सो गाईज, शुभप्रभात, जय श्रीराम, जय हनुमान. आम्ही उठलोय. Welcome to our new vlog. Welcome to our, पटकन सांग. Very good. कसे आहात मित्रांनो? कसे आहात मित्रांनो? मी उठली आहे, शंभू केली मी. आता दूध प्यायचंय मला, हा ना? बघा, अद्विकाने तिच्या पॅन्टला तुटकी बटन शिवली, लावून घेतली. ढमुडीनी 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 तोडली का?
तोडली.
दात हो, आई तोडून टाकली. इतकी अग्गव हे कार्टी.
काढून टाक.
नको नको, राहू दे.
काढून टाक.
नको, राहू दे. अगं पडली.
माझे दुखते.
काय धुती? झटकती? हम्म
नाही तर ते तर दुखते.
हम्म काय झटकती?
दुखते.
काय?
पॅन्ट माझी.
कशाला?
धुवायला.
आत्या कुठे आहे ग? आत्या
घरी.
गली गेली? दुपारला येणार होती ना आत्या, मग
अरे
आली? कुठे आहे? हम्म? अरे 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 गाईज बघा, अद्विकाने माझं पैंजण कुठे डोक्याला लावले. इकडे ये, बघू दे. अयो पडलं. हे बघा कसा खेळ चाललाय. हा हा, गळ्याला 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 नेकलेस नेकलेस बघू दे. वरती बघ. हे बघा गळ्याला, वरती बघ. गदड्या. दे माझं पैंजण.
आणि नाही का पैंजण तुला?
नाही अजून नाही आहे, तेवढं आहे. दे, एकच घालते मी दोन्ही पायात. दे.
अभ्यास करायचा का नाही? कपडे बदल, जेवण करून घे.
आणि मग आपण
चल अभ्यास करायला. अभ्यास करायचा नाही का तुला? हा, कुठे चालली? काय करते तिथं?
अभ्यास.
बुक काढते का अभ्यास करायला? जेवण नाही करत का मग?
गाईज बघा, माऊ दहीसाठी किती त्रास देते, किती कितीच त्रास देते दहीसाठी.
मी दही भाजी खाते तर दोघींना दोघींना.
नाही, माऊला नको देऊ दही, देऊ नको ग माऊला दही, माऊला दही देऊ नको. दही नाही खायचं, सर्दी होती. नाही, वातावरण गार आहे, दही खाऊ नको. ए चिऊ बस कर.
अगं थोडस
बघा ती थोडस थोडस म्हणून ओतू ओतू घेते हा चिऊ.
नाही घेतलं होतं होतं
नुसते हावरटासारख्या करतात दह्यासाठी. इकडे हो, अजिबात दही खायचं नाही. बघा कशी रडतीये दही नको खाऊ म्हटल्यावर. बरोबर गोरीला सारखी दिसतीये. तो गोरीला कसा दिसत होता रडती तर तोंड आ करून तशी दिसतीये. गाईस बघा, अद्विका खातीये पेर. पप्पा कापून देत आहेत तिला, पेर कापून देत आहे. पेल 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 पेल. नाकू खाते, नाकू अद्विकाचं. नाकू खाते का तोंड खाते? कोण खाते? ए
कोण आले ग? कोण आले ग?
तोंड शिवलं. विचार बघ काय बा,
बाबा तू काय करतो?
कधी येतो खेळायला?
अरे तो खेळायला
विचार बरं. अयो दाबू नको बाई, बोल फक्त बोल.
बाळा मी शोधते ते बोलते.
कधी येतो तू?
कुठे येतो तू?
काढा standing line.
Thirty nine thirty nine thirty nine thirty nine thirty nine thirty nine
लिही की त्याच्यावर, लिहितच नाहीयेस.
thirty nine
pen उभा पकडाव. हा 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 लिहा मन.
thirty nine thirty nine thirty nine thirty nine thirty thirty nine
sleeping line मन, sleeping line.
sixty nine sixty nine sixty nine.
तसं एका लाईनमध्ये काढायच्या असतात. हा, स्लीपिंग लाईन, सर्कल म्हणायचं, सर्कल.
हा
हां म्हण circle.
Circle
Very good.
Circle.
हम्म
Very good.
बघा माऊचा अभ्यास बघा, दाखव खाली दाखव. Standing line, circle, sleeping line, एक इथं, एक दोन तिथं, सर्कल तिथं. लाईन वाईज काढ की, लाईन वाईज लाईननी काढ ग.
हा काय
अद्विकाचा अभ्यास बघा बघा, standing line, sleeping line, half circle, full circle, सर्व लाईनच्या इकडे तिकडे गेले पण काढले. ठीक आहे. पहिल्यांदा एक दोन दिवस झाले प्रॅक्टिस चालू आहे. बघा एवढं शिकलंय ते. कसं कसं काढलं, काय काय काढलं बाळा? हा, स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन, हे आहे स्लीपिंग लाईन ना? हा, आणि हे काय आहे? काय आहे हा? कोणता सर्कल आहे हा? हा तूच केला, पण कोणता सर्कल आहे तो? Full circle. Very good. तोल असं कसं तोडत नाही, असं करायचं, असं करायचं, असं करायचं. हे बघ, हे खुडून टाकायचं हे, आणि मग असं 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 तोलायचं. तू म्हण तोड मग. पप्पा काय शेंगा तोड म्हण.
तोड माऊ, शेंगा तोड. नाही तुटत. कुऱ्हाड आणू का? कुऱ्हाड आणू? <laughs>
हे बघ, हे असं तोलून टाकायचं, असं पकडायची शेंग. असं असलं तर चव लागते. काय मिरची तिखट असली तर चव लागते का मिरची?
तिखट असली तर का?
नाही भेटली, खाली ठेवायची. हं.
हे पण आणि हे पण दोन्ही चव लागते.
हा, दोन्ही चव लागतात का? खाऊन बघ बरं जरा.
तुला येतं का करायला भाजी?
खा ना, चाव ना जरा.
नको, तिखट लागत.
खा ना, खा ना,
नको नको बाबा, मला तर तिखट लागती.
तुम्ही खावा.
खा ना.
चांगले करायची मिरची गरम करून काय.
देऊ देऊ का?
नको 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 नको.
हम्म, लय मस्ती आली तुला नाही का? ते बघ, ते बघ, ते बघ,
सॉरी मम्मीला, Sorry ना.
Yeah. यो.
बघ बघ, आहे का तिची स्टाईल? बघा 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 तिची स्टाईल बघा, आहे का? पडायचंय का?
सोप लवकर.
तोंड तो अयो शेंडी मस्तीच करते, नुसती मस्ती.
कर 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 हा, कर तसं कर कर.
आता गेली का गावाला? त्याला फोन करून बघितला का?
बघितला.
काय म्हणली?
नाही गेला, नाही केला हो फोन.
नाही गेली का?
केलं बाबू तू? बाबू
पप्पाला मारलं मी.
कुणी मारलं? तू मारलं पप्पाला? कशामुळं कशामुळं मारलं तू पप्पाला? हा,
विकेट.
पप्पानी काय केलं होतं तुला?
नाही, मी
म्हणून
तू केस खाती म्हणून तुला मारलं होतं पप्पाने, मग तू काय केलं?
मला मी पण
<laughs> मारलं तू पप्पाला. तसं मारायचं असतं का?
मारायचं
नाही मारायचं असतं ना?
नाही मारायचं.
मग तरी तू मारलं. मग आता सॉरी म्हणून दे पप्पाला.
ना.
बघ पप्पाकडे बघ, हसून दे, हसून दे.
ना.
हसली हसली हसली.
हसले, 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 हसले.
ते बघ, ते बघ, तिथून आली, हसू आली, हसू आली, आली आली, इथं आली, इथं आली, इथं आली, तोंडावर आली, हसू आली. बघू कशी हसली.
ही
हसली. पप्पाला
पाणी.
तुम्हाला मारलं ना, मी नाही देणार. मग सॉरी म्हण पहिलं.
चाली.
कान पकडून म्हण,
कान पकडून सॉरी,
चाली.
कान पकडून सॉरी म्हण.
कान पकडून म्हण.
चाली.
कान पकडले का तू? माथा पकडला?
असं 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 हे बघ असं.
दोन्ही कान पकडायचे. पप्पा सॉरी.
सॉरी पप्पा.
पप्पा चाली.
सुआली म्हणती का सॉरी म्हणती?
सुवाली.
आ
पाणी.
<laughs> बरं पाणी सांडून पिऊन घ्या, पिऊन घ्या.
ठसका लागेल, पी.
हा, पहिलं पाणी पिऊन घे, मग ठसका लागत असतो. गाईज, मॅच एवढी इंटरेस्टिंग मोडवर चालू आहे. सर्वांचे रिॲक्शन्स बघा. हो हा, असे चालू आहे सर्वांचे रिॲक्शन्स मॅचमध्ये. शुभरात्री,
शुभरात्री.
शुभरात्री, जय श्रीराम, जय हनुमान. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बाय गाईज.
शुभरात्री, जय श्रीराम, जय हनुमान.
शुभरात्री. जय श्रीराम. कसे आहेत तुम्ही?
आता नाही, ते सकाळी विचारायचं असतं कसे आहात तुम्ही. <laughs> आता शुभरात्री, जय श्रीराम, जय हनुमान,
शुभरात्री, जय श्रीराम. दोन जय हनुमान.
जय हनुमान. आजचा ब्लॉग आवडला असेल तर
चला लाईक करा,
लाईक करा, शेअर करा गाईज,
करा गाईज.
मला सबस्क्राईब करा गाईज.
मला सबस्क्राईब केला गाईज.
चला आता भेटू उद्या सकाळी.
उद्या सकाळी भेटू.
Bye
Bye bye
Bye
bye bye.
bye bye
bye bye.
हां, bye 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 bye.
bye.